सर बघा वर लपलाय sir. Morning guys, welcome to your video, welcome to your vlog. तर आत्ता वाजलेत सकाळचे सहा आणि आम्ही सगळे रेडी झालेलो आहे. काय काय रेडी होत आहेत आणि आज आम्ही जाणार आहे अजिंक्य ताराला. फोन घेऊन जाणार आहे मी. काय सरांशी विचारलं तर सर म्हणले चालेल घे. तर मग आता जाऊया बाहेर. बाहेर सगळी पब्लिक आलेली आहे आपली.
लाईट बंद करू.
तर गाईज आज परत अजिंक्य तारा कॅन्सल झाला आहे, कारण की आम्हाला फॉल इन व्हायला उशीर झाला. सहा पंधरा का वीस झाले होते, म्हणून आम्हाला सरांनी आज नेलं नाही अजिंक्य ताराला. मग आता बोलतात मंडेला जाऊया, आता काय माहिती. आता आम्हाला पळवलेलं, मला आणि दोन चार जणांना रिटर्न आणला अर्ध्या रस्त्यातनं, बाकीच्यांना पुढे पाठवले. अजून ते आले नाही आहेत, सर त्यांनाच घ्यायला गेलेत कुठं राहिले म्हणून. तर काय आता रस्ता चढवत आहेत, माझा रस्ता चढून झाला आहे. तर गाईज हे आपले कोच सर आहेत.
आता थोडस गेला. हा हा.
आत्ताशी आमचा workout झालेला आहे आणि आम्ही इथे येऊन बसलो आहे. हा ना, आज आमची रूम बघा, माझं बेड बघा, एकदम प्रॉपर व्यवस्थित.
कुठे गेले की?
हे आज आमचे एम डी सर येणार आहेत म्हणून त्यांच्यासमोर मुद्दाम अभ्यासाला घेऊन बसलो आहे. कोणता विषय त्याला ते सुद्धा माहीत नाही.
हो आहे ना, महाराष्ट्राचा भूगोल.
हां
गाईज, महाराष्ट्राचा भूगोल पाठ करत आहे मी सध्या तरी.
हां सांग बरं, एक एक उत्तर सांग बरं कसं.
महाराष्ट्राची लांबी दोनशे आठ रुंदी आहे. ते गाईज.
<laughs>
टाकून.
मी तर टाकणार. ते बघा गाईस, ती ते आहेत सर एम बी आणि सगळी साफसफाई चालू आहे. फायनली रेडी झालो आहे, आता चाललो नाश्त्याला. सगळे नाश्त्यासाठी उभे राहिलेत, आपणच उशिरा गेलो. घरच्यां घरच्यांना सांगितलं का सबस्क्राईब करायला?
चलो ब्रेकफास्ट ब्रेकफास्ट केले चलो. हां, सांगितलं ना मग. काय ते घे ना, ब्रेकफास्ट कर.
घेतलं ना.
गेला ना.
आम्हाला नाश्त्याला आज बघा गोड उपीट, एक अंड आणि चहा, गोड चहा, जास्तच गोड चहा. मीठ मीठ आणून दे ना त्याला. भावांनो, आता आम्हाला लेक्चर ब्रेक दिलेला दहा मिनिटाचा, पण ही अशी झोपली आहे जशी की ह्यांना पूर्ण दिवसाचा ब्रेक दिला गेलेला आहे.
पिकाना
जायचं नाही का?
लेक्चरला सर आले, चला चला लेक्चरला ये उठकी
सर आले वाटतं आता. झोपा.
सांगितलं तर म्हणतात झोप झोप.
चल काशीनाथ, चला चला चल जाऊ, चला आपण अभ्यास करायचा आपल्याला.
जायचं का आता?
तू चल, मी तुला साथ शिकवणार आहे ते कसं काय सोडवतात ते. तू चल, तू चल, आपण जाऊ, चल बेबी.
आल्या क्लासून आलो की तुझ्याकडे येतो मी. क्लासून आलो की तुझ्याकडे येतो.
काय खातोय?
शिकव मला.
तो बी व्लॉगिंग चालू केले त्यांनी पण.
त्यानं बी तुझं बघून लॉक चालू केलंय.
असं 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 असं.
हाय गाईस.
वा.
वा चालेल, वा झालं.
तर भाऊ हे आपले शिक्षक आहेत.
हे उरलेले दोन तीन चार ते मोजायचे नाही, इकडे वरचेच मोजायचे. आता इकडे किती आला? बारा.
हे बघ, हे मी सॉल्व्ह केलेले गणित आहेत.
इकडे एक एक केलं, आता इकडे एक एक
सगळं माझं बघून सॉल्व.
हो, तुलाच मला शिकावं लागतंय.
नाही,
पहिल्यांदा मी कोणाला गणित शिकवतोय.
सगळं माझं बघून सॉल्व.
विचारू का सर नाही?
विचारलं.
हां, भाजी काय अजून दे ना जरा
आता बरोबर झालंय ना?
थोडी, अजून दे. बस.
ही भाजी कोणती आहे?
झूम कशाला केलास?
का रे नाही फाटत ते.
असंच पाहिजे मला.
तर काय जातं जेवायला, चपाती, दोडका, डाळ, भात, लोणचं.
दोडक्याची.
आज आम्ही मागे बसलो आहे कारण की पुढे जागा संपली. आणि सगळं जेवण वगैरे झालेलं आहे आणि जेवायला आज भाजी खरोखर छान होती. घेवडा घे घेवडा हां घेवडा भाजी, चपाती, डाळ, भात आज एकदम छान होतं. असं वाटायचं स्टार्टिंग स्टार्टिंगला की नाही भाई चव नाही काय नाही, पण कधी कधी भाजी वगैरे असते, मी म्हणजे मीठ वगैरे कमी असतं. पण दोन तीन दिवस झाले ना आल्यापासून, दोन तीन दिवस झाले, कालपासनं तर मस्त होतं. काल पण अंडी करी अंडा करी होता, आल्या आल्या चिकन होतं, आज हे घेवडा होता, आता संध्याकाळी काय माहिती नाही. मग आता जेवण तर झालं आहे, एक वॉक मारूया, म्हणजे कसं पाच वाजेपर्यंत पोटात जेवण पचून जाईल आणि मग संध्याकाळी रनिंग करताना काय त्रास नाही होणार. गाईस पाऊस बघा कसला जोरात चालू आहे भाई. पाच वाजेपर्यंत पाऊस चालू राहायला पाहिजे यार, मग बहुतेक ग्राउंड नाही होणार. ग्राउंड पण भिजलाय पार. बाकी काय नाही, फक्त बुटं घाण होतात. गाईस तर असा काय व्ह्यू आहे आमच्या इथनं बॅक साईडनी. बाकी सगळी गँग झोपलेली आहे बघा, कसं झोपलंय चादरवर उशीवर घेऊन. तर आता आपण पण झोपूया.
वापस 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 पुढे जा.
सर बघा वर लपलाय सर.
उद्या उठली इकडे उद्या बस. काय नाव त्याला? हा, खडा काय वगैरे? बसायचं आहे. इकडे समोर. दौडके चल, दौडके. दौडके. शाम्या पुढे बस. एका लाईनमध्ये एका लाईनमध्ये मागे मागायचा. ये पुढं. चल, खडा जा, श्याम. वापस उधार. फिर वापस उधार.
सीधा सीधा ए खाली बस, खाली. त्याला क्रॉस केलं पाहिजे तो बघा मग. चल वापस श्यामा इकडं. ए श्यामा, चल जाऊन काय जाऊन काय पळत आहे सगळं. स्लो आहे. वापस इकडं. वापस वापस इकडं.
तिकडे मारणे मारणे.
कुठं पाय क्रॉस करायचं तर थांबायचं नाही. चला, चला, मागं. चला, मागं तिच्या. चला, चला, चला. हे मागं, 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 मागं. चल, चल, चल.
खाली बघ, खाली बघ.
आगे आगे आगे. अरे आता काय ना. हात मागं, सरळ हात मागे बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दस, ग्यारह, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास. दोन्ही पाय पुढे घेतला, आता साईडला पण नीट पाहिजे. हा, ट्वेंटी नाईन. एक. बरोबर, जमान दोन्ही पाय का? एक इकडे, एक इकडं. दोन माघारी कमर खाली. एक, सात, पाच, एक, सात, आठ, नऊ. पुढं, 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 पुढं. दस, ग्यारह, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस. बरोबर, बरोबर. आता उठायचं आणि तुम्ही पाय उचलायचं, टाळी वाजवायची खाली. बरोबर का? नाही, नाही, इकडे, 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 इकडे. ठिकाणी आहे बघ. अरे हो, त्यामध्ये काय मारले का? हा? एक, सात, आठ, नऊ, दस, ग्यारा. तुझे नाव काय कुठलं आहे? दस, एक, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दस, ग्यारा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
आता फक्त ट्वेंटी नाईन, जास्त नाही. हात मागे. हा. पंधरा, सोळा, सतरा, अठरा झाले इथं. वीस, वीस. लेट लेट. खाली व्हायचं, परत वर यायचं, वर यायचं परत. दस, परत बाबा आहे. हा. एक, चार, फक्त दहा वेळा करायचे. पाच, दोन, एक, सात, आठ, नऊ, दस. लेट जा. परत जा, परत जा. आता आपापल्या उजव्या हाताला टर्न करायचा, डिप्स मारायचा, परत झोपायचं. इकडे काय करणार? नाही, नाही, नाही. बाहेर झोप खाली. एक वर्ष टर्न करायचा, डिप्स मारायचा, परत झोपायचं. हा, good. बरोबर ना? एकदम करेक्ट दाखवलं. बघितलं का? ए, घ्या. हा, पक्का. ए, काय करा? हा, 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 हा,
बबलू भोसले पुणेकर.
उलट कर
बोला बबलू साहेब.
वाईड अँगल आहे ना माझा.
हा.
हा.
मला किती?
सिव्हिल हॉस्पिटलला आहे का कामाला? मग?
तर भावांनो, तुम्ही बघितली असतील आज आमची पीटी कशी होते. तुझं नाव काय? ओम ना?
प्रेमराज.
प्रेमराज. रनिंग झाली आमची, नशीब आमचं एवढं खराब, रनिंग झाली, पाऊस चालू झाला. मग आम्हाला आत घेतलं, आत घेतलं की मग तिकडचा रगडा वेगळा. एवढ्या वेळ पळत होतो तर पावसाचा एक थेंब पडला नाही. पण काय बोलायचं, नशीब नशीब. आता पाऊस पडायला लागलाय. हे बघा, मग आता जाऊन आंघोळ करूया, कारण की इकडं तिकडं इकडं तिकडं लोळलेलो आहे. कपडे वगैरे सगळं धुवून काढायचे आणि जेवायला जायचं. तर चला फ्रेश होऊन तुम्हाला भेटतो. हा आहे सत्यम, दोन दिवस झाले आलाय पोरगा. आता
घरी जायची बंद करतोय मित्रांनो.
आता बिचारा सेल्फी सेल्फी काढतोय. त्याला येऊन दोन दिवस झाले पण तो अजून ग्राउंडवर नाही आला.
बाटली भरून घे रे, बाटली भरून घे. उघड ना ते, लांब कर ना. हे टाईट कर, हे इथनं टाईट कर. थांब जरा, फोन असा कर, फोनवर घे जरा, फोनवर काढ तुझा. हां, असं टाईट होतो. आता लांब घे असं. हां, खेच खेच खेच, अजून खाली खेच, वर खेच, वर खेच. फोन आत ढकल. हां, वर खेच, खेच वर, खेच अजून वर.
त्याच वर.
हां, आता इकडनं कर बेंड. आता कर सेल्फी. दाबतो बटन. हा, तर काय आम्ही सगळे रेडी झालोय आणि आता
काय गाण्यात प्लेट बघ. वाटी कस काय बदल झाली? वाटी कशाला बदल त्या माझ्याच वाटे मच्छर.
कुठला रे?
रक्त तर आलं नाही ना त्याचं?
नाही नाही.
मग चाललंय काय तुझं ते? मला काय समजलं
ए माझा ताट कुठे आहे?
माझे.
आज बाहेर पाऊस पडतोय म्हणून आम्हाला इथनंच आत पाठवणार आहेत जेवायला. तर काय जेवायला डाळ, कोबी, चपाती, भात आणि हे आमचं टी व्ही.
आता जेवण करणार आहे. हे आमची काय कोबीची भाजी, चव नाही काय नाही.
खाऊन तरी बघा आधीच चव नाही काय नाही.
अरे लगेच समजतंय.
यांच्यामुळे मेसको मागं राहील.
हे हे अं, डाळ आहे का पाणी आहे ते मला माहिती नाही.
नाही रे, अन्नाला नाव नसतं ठेवायचं. अन्न अन्न असतं. जेवण झालंय आणि आम्ही हे बघा ह्या जागी ताटं वगैरे धुतो. तर भावांनो आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्या संडे, उद्या आम्हाला सगळं रनिंग नाही, क्लास नाही, काय नाही, उद्या सुट्टी आहे. मग उद्या आम्ही सगळी पोरं जाणार आहे बाहेर फिरायला, कुठंतरी जाऊ. आता जर साताऱ्याला काय चांगले स्पॉट असतील तिकडे जाऊ, एक एक ठिकाणी रोज, म्हणजे दर रविवारी एक एक ठिकाणी जायचं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.